Kalyan-Dombivali महापालिकेवर आगरी कोळी समाजाचाच महापौर बसला पाहिजे, अन्यथा आम्हाला दुसरा विचार करावा लागेल असा इशारा कोळी महासंघानं राजकीय पक्षांना दिलाय. कोळी महासंघाच्या ठाणे जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांच्या नियुक्ती संदर्भात कल्याणमध्ये बैठक पार पडली आणि या बैठकीमध्ये ठाणे, रायगड, कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्यासह संपूर्ण महाराष्ट्रातील कोळी महासंघाचे पदाधिकारी उपस्थित होते.
तो आजपर्यंत या आमच्या समाजावरती प्रतिनिधित्व मिळालेला नाही, पण ह्या वेळेला मिळेल अशी आम्ही आज अपेक्षा ठेवतो. नाहीतर आम्हाला विचार करावा लागेल, कारण आम्हाला आजपर्यंत इथे महापौर आगरी कोळी समाजाला अजूनपर्यंत दिलेला नाही पक्षाने. एवढी बहुसंख्या असताना देखील इथे या ठाणे जिल्ह्यामध्ये स्थानिक लोकांची, भूमिपुत्रांची, कोळी आगरी समाजाची बहुसंख्या आहे, परंतु आम्हाला त्या विषयावरती महापौरच्या डावलला जातो. मागच्या वेळेस पण आम्हाला प्रयत्न आम्ही केले, परंतु झाला नाही. पण ह्या वेळेला पूर्ण इथं स्थानिक आगरी कोळी समाजाचा आमचा महापौर बसला पाहिजे.